काय नाव तुमचं वालं?
दिगंबर धोंडीराम वाघमारे.
काय झाली घटना रात्रीची?
रात्री चोरानं आम्हाला मारलं.
किती लोक होते?
कमीत कमी 8-9 लोक होते ते.
अच्छा. काय घटनाक्रम कसा आहे?
घटनाक्रम म्हणजे लघुशंकेला सुनबाई बाहेर आली, तिला मारहाण करायला लागली म्हणून मी बाहेर आलो.
हं,
जर मला बी मी आमची आई ते आमची मिसेस म्हणली मारहाण करू नका, तुम्हाला काय लागेल ते न्या.
हं,
हां, तर ते तसे आल्यावर मग त्यांनी मला बी तिनं तिला काढून गळ्यातलं आज मिसेसनं आणि माझ्या डोक्यावर काठी टाकली.
हं, हं. अच्छा.
हां, मला 2-4 रट्टे मारली. मग मी आरडलो ओरडलो, तोपर्यंत गावातले सगळे जमा झाले.
हं, हं, हं,
मुलगा बी गावात पळत गेला, त्यांनी गावात सांगितलं.
हं. बरं, या किती लोकांना मारलेलं आहे तुमच्यासह?
आमच्या सह 3ला जबर मारलं आणि एक नाथ आहे तिला मुक्का मार लागलेला आहे.
हं. म्हणजे टोटल 4 जणांना मारलं.
हां,
त्यांचे नाव सांगता येईल का?
संगीताबाई वाघमारे,
हं,
गायत्री वाघमारे, जान्हवी वाघमारे.
हं, हं. आणि तुम्ही दिगंबर वाघमारे.
हो.
अच्छा. काय
घरात काय आता हे सगळे बिराड राहते घरात, पेट्या पुट्या. हां, त्यांनी फक्त गळ्यातलं नेलं आधी.
त्यांनी काय
हां, मग इकडं घरात पेट्या बिट्या घेऊन पळायला लागले. हां, पेट्या.
रक्कमवर काहीच नाही गेली? काय नाव होतं आहे तुमचं?
संगीता शिवदास वाघमारे.
काय झालं होतं रात्री?
रात्री एका चोरानं हा हमला केला आमच्यावर.
अच्छा, कसं झालं घटनाक्रम?
घटना आम्ही नाही का ते दार वाजलं, आम्ही सगळं बाहेर म्हणजे बघितलं मधून सगळं कोणीच नव्हतं बाहेर, म्हणून मी मुलीसाठी लघवीला घेऊन चालले होते, तर त्यांना लगेच डायरेक्ट आमच्यावर झेप घेतली.
हं. किती लोक होते?
आम्हाला कळवलंच नाही. 10-12 जण होते ते, लई चांगले 9-10 जण.
अच्छा.
त्यांना मला ओढलं आणि लगेच खाली टाकलं न माझ्या अंगावर लगे काड्या मारायचा सुरू केली, त्यांना मारहाण करायला चालू केली.
हां, काय झालं होतं घटना काल?
ते आले होते, माझ्या आईला बाहेर ओढीलं, त्यांनी तिला हाणलं पण. मग आम्ही घरात होतो, त्यांनी आम्हाला धमकी पण दिली, दरवाजा खोल नाही तर तुझ्या आईला मारून टाकू. मग आम्ही दरवाजा खोलला, त्यांनी माझ्या डोक्यामध्ये काठी हाणली. मी त्याच्या हातातून काठी ओढली तर परत हातावर पण काठी हाणली.
तुझं नाव काय?
गायत्री शिवदास वाघमारे.
हं.
त्यांनी नाही का म्हणजे चोरं बाहेरनं आले. बाहेरनं आल्याच्यानंतर दरवाजा उघडून त्यांनी डायरेक्ट नाही का काठीने मारायला सुरुवात केली. काठीने मारलं पायावर वगैरे आणि मग त्याच्यानंतर नाही का चाकू वगैरे दाखवला आणि बाहेर बसवलं.
अच्छा. तुला काय लागलेलं आहे?
मुक्का मार लागला आहे काठीचा.
अच्छा, अच्छा. हां.
माझं नाव हिरा रामदास वाघमारे. माझे जावेला खूप हाणलं आणि मुलीला पण हाणलं त्यांनी आणि आमच्या दरवाजाची कडी लावली होती. कडी लावल्याच नंतर आम्हाला यांचा दांगडो आल्याच नंतर आम्ही दोघं पण उठलो आणि खिडकी वाटत त्यांना सांगितलं, त्यांना मारहाण नका करू, पण तरी त्यांनी केलीच. पण मग आम्हाला तिच्या घरात माझी एक मुलगी, तिची मुलगी झोपेल होती, त्याच्यामुळे आम्ही चक्क इतकं घाबरलो का आता हे मुलीला काही करता का, म्हणून मी माझ्या मिस्टरांना सांगितलं का मी तुम्हाला बाहेर काढून देते, तुम्ही बाहेर जाऊन गावातले लोक बोलून आणा.
हं.
मग माझे मिस्टर गेले, गावातले लोक बोलून आणले. नंतर त्यांनी माझा दरवाजा उघडला आणि माझ्या पोत तोडून घेतली आणि मला म्हणले का तू तुझं घरचा कुठे गेला? म्हणलं मला नाही माहिती माझ्या घरचा कुठे गेला म्हणलं. आणि ते सगळं उचकायला लागले, पण तेवढ्यात लगेच माझे घरचे आणि माझे देर आले, त्याच्यामुळं ते पळाले.
अच्छा, मग ते दरवाजा त्यांनी जर बंद केला होता, मग ते कोणत्या दरवाजाने गेले, कसे गेले?
त्याच दरवाजाने, पाठीमागच्या दरवाजाने गेले ना.
अच्छा, पाठीमागे.
पाठीमागं दरवाजा, ते त्यांना कळलंच नाही पाठीमागचा दरवाजा आमचा, म्हणजे ते समजलंच नाही त्यांना इकडून दरवाजा आहे म्हणून.
हं.
मी त्यांना पाठीमागं काढून शेतातून ते पळून उसाना गावात गेले.
अच्छा, अच्छा.
मग गावातून समजा दिराला आणि त्यांना आणल्याच्यानंतर मग हे पळाले.
अच्छा.
मग जशी माझी पोत तोडली आणि जोडे पण मागत होते, पण मी म्हणलं चला तुम्हाला बाहेर देते जोडे, पण बाहेर जोडे देऊस तर तवर लोक ते आले गावातून, मग पळायला लागले ते.
पोलीस केव्हा आले होते?
पोलीस ताबडतोब आले, 10 मिनिटात आले असेल. माझ्या मुलांनी कॉल केल्याबरोबर आले पोलीस.
हं.
सांगते आम्हाला रैकी एकला माहीत झालं. ते बाबूचा फोन आला तिकडून, बाबूला कोणाच तरी आला बरं का गावातून.
ना नाही. हातावर ते मासा, ते मासे सगळं घ्या काढून लगेच.